बघा आज मी इथे दूध दूध पुडा आणलेला आहे, कारण आज मी बदाम शेक बनवणार आहे. बदाम शेक आणि शंकरपाळी बनवणार आहे. बघा आता हे मिक्स करते. हाय फ्रेंड्स, आज बघा शंकरपाळे बनवणार आहे. शंकरपाळे बनवण्यासाठी इथे मी मैदा घेतलेला आहे. चला तर मैदा घेतलाय. आता ह्याच्यामध्ये पिठी साखर मिक्स करते, थोडंसं मीठ पण टाकणार आहे. बघा आता ह्याच्यामध्ये मी पिठी साखर टाकलेली आहे. बघा बघा जरासं मीठ पिठी साखर टाकून ठेवलेली आहे मी. चला चला तर आता दूध दूध पण घेते आणि तूप पण घेते. चला आता ही कणिक मळून घेते. बघा शंकरपाळी बनवण्यासाठी इथे दूध घेतलेलं आहे मी. बघा एवढं दूध घेतलेलं आहे. चला आता तूप घेते. याच्यामध्ये तूप पण घेतलेलं आहे मी. बघा याच्यामध्ये मी बिस्किट पण घेतलेलं आहे. चला आता तर मिक्स करते हे. बघा आता मिक्स करून घेतलं. बघा आता कणिक मळून झालेलं आहे. आता ही कणिक एका डब्यामध्ये किंवा एका पातेल्यामध्ये ठेवते मी साईडला. एक अर्धाभर तास ठेवते आणि अर्ध्याभर तासाने डबल बनवते मी. तर चला हे बघा एका भांड्यात साईडला काढून ठेवलेलं आहे मी. इथे बघा बदाम शेक बनवण्यासाठी इथे मी बदाम घेतलेला आहे. बघा दूध काय जास्त नव्हतं, पण जेवढं होतं तेवढ्याच म्हटलं बनवायचं आज. बघा याच्यामध्ये मी बदाम टाकलेला आहे. बघा बघा याच्यामध्ये मी साखर टाकलेली आहे आता. की बघा आपला बदाम शेक होत आलेला आहे. बघा कसा दिसत आहे. चला आता ह्याच्यामध्ये राहिलेले बदाम टाकते. बघा आपला बदाम शेक तयार आहे. बघा चला आता हे गा थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवते.
चला तर आता तोपर्यंत शंकरपाळ्या बनवते. आता बघा चला शंकरपाळे बनवायला सुरुवात करते. अर्धा तास झालेला आहे, आता चालू करते. अर्धा तास झालेला आहे, बनवते आता शंकरपाळी. चला बघूया कसे येत आहेत. आता बघा शंकरपाळी बनवण्यासाठी लाटून झालेलं आहे. चला आता हे कट करून घेते. बघा शंकरपाळ्या आता भाजायच्या चालू आहेत बघा.
पेढा खाल्ला का बोपल्या हे बोपल्या बोपल्या तुम्ही पेढा खाल्ला Komal? रिलेशन.
बघा आता एवढे तळून झालेले आहेत. आता बघा खाण्यासाठी काढलेलं आहे आम्ही. चला आता खायला घेतो. शिवांश देवांशला पण देते. बघा हे इथं चाललेलं आहेत शंकरपाळ्या बनवणे. बघा आता शिवांशला आणि देवांशला बदाम शेक देण्यासाठी घेतलेला आहे. बघा ते बास म्हणतोय, त्याला घ्यायचं आहे उचलून, त्याला वाटतंय कधीशी मी घेईन. बघा.